नमस्कार. आपणा सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभकामना. आज आषाढी एकादशी. आपण एकादशी नेहमीच करतो. आपण एकादश व्रतसुद्धा आहे, तेही आपण पाळलं पाहिजे. त्याचबरोबर आपण आज उपवास करतो. उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे राहणे. परमेश्वराजवळ मनबुद्धीने राहणे, परमेश्वराचं नामस्मरण करणे म्हणजेच हा अलौकिक असा उपवास झाला. लौकिक अर्थानं उपवास करायचा असेल तर कुठल्याही अन्नपदार्थाचं सेवन आपण करायला नको आहे. आणि खूप छानपैकी आपण पाणी घेऊन किंवा फार झालं फलाहार घेऊन हा उपवास आपण करू शकतो. आता अधिक बोलण्यापेक्षा जे गीत लिहिलं आहे, ओवीबद्ध असं गीत आहे, विठ्ठलाबाबत आहे, बघूया. आपल्या डोळ्यापुढं पंढरपूर, तिथं जमलेले सगळे भक्तगण, हे आपल्या डोळ्यापुढं चित्र येऊ द्या. आणि काय काय होत आलं आहे आपल्या जीवनामध्ये आणि काय काय करायला हवं त्याबाबतही चिंतन आपण करूया. विठ्ठल विठ्ठल टाळा संगे नाद, टाळाविन नाद अंतरंगी, टाळाविन नाद अंतरंगी. विठ्ठल भेटावा वाटले संतांना, भक्तीची साधना त्याजसाठी, भक्तीची साधना त्याजसाठी. सदा सर्व काळ विठ्ठलाची ओढ, सोसलिये कढ दुःखाची ये, सोसलिये कढ दुःखाची ये. नामस्मरणात नित असे दंग, लिहिले अभंग विठ्ठलाचे, लिहिले अभंग विठ्ठलाचे.
जळी तळी काष्ठी पाषाणी विठ्ठल, सर्वात विठ्ठल येई प्रतीती, सर्वात विठ्ठल येई प्रतीती. आहे सर्वात मी माझ्यामध्ये सर्व, नाराहिला गर्व देह भान, नाराहिला गर्व देह भान. रात दिस संग विठ्ठलाचा राहो, नित डोळा पाहो विठ्ठल रूप, नित डोळा पाहो पांडुरंग. रात दिस कष्ट नित्याचेच आहे, अंग अंग वाहे विठ्ठल, अंग अंग वाहे पांडुरंग. सर्व कृषी कर्मी विठ्ठल दिसतो, पिकात दिसतो हसताना, पिकात दिसतो हसताना. घाम अभिषेक धरणीला होतो, कोंबातून येतो पांडुरंग, कोंबातून येतो पांडुरंग. कोंबाची ये पाने छिपळ्याच होती, अभंगच गाती वाजताना, अभंगच गाती वाजताना. जगाचे पोषण अन्नातून होते, अन्न हे लाभते शेतातूनी, अन्न हे लाभते शेतातूनी. मृग नक्षत्राचा पाऊस पडतो, मृग नक्षत्राचा पाऊस पडता, शिवार भिजता ओले चिंब, शिवार भिजता ओले चिंब, ओलावल्या मनी ओलावा विठ्ठल, दिसे भोवताल विठ्ठलमय, दिसे भोवताल विठ्ठलमय. उन्हाळ्यात होई भुई लाही लाही, अंग अंग साही किती यातना, अंग अंग साही किती यातना. ओढ पावसाची भुईला ओढते, आकाशी भिडते भक्ती तुनी, आकाशी भिडते भक्ती तुनी. भक्तीचे पर्जन्य बरसून येई, चिंब चिंब होई धरणी माय, चिंब चिंब होई धरणी माय. सुखावती माय सुखावतो पुत्र, जगण्याचे सूत्र पांडुरंग, जगण्याचे सूत्र पांडुरंग, जगण्याचे सूत्र पांडुरंग, जगण्याचे सूत्र पांडुरंग. रामकृष्ण हरी. अंतरीचे धावे स्वभावे बाहेरी. आता मलाही प्रश्न पडतो की मी सहज बसतो आणि ओवी अभंग माझ्याकडून लिहिल्या जात आहेत. संत, महामानव, समाजसुधारक, शिक्षणतज्ज्ञ यांच्याबाबतही गीतलेखन माझ्याकडून होऊ लागलं आहे. अतिशय उत्स्फूर्तपणे ही आपल्यामध्ये असते अनुवंशिकता आणि सत्संग. हरिभक्त परायण लक्ष्मण उर्फ बाबू महाराज सनगावकर, संत बाबू महाराज सनगावकर यांचा मी नातू, माझ्या आईचे ते वडील. मुकुंदराज संस्थानच्या उभारणीमध्ये ज्यांचा ज्यांचा मोलाचा वाटा आहे त्यामध्ये माझे आजोबा आहेत. कीर्तनं करायचे, लोक काही देऊ लागायचे, लोक म्हणायचे द्यायचंच असेल पट्टी करा आणि मुकुंदराज संस्थानला द्या, ते त्याला हातही लावत नसायचे.
त्यांच्याबद्दल सविस्तर पुन्हा कधी बोलेल मी, परंतु आपण चांगुलपणा जो आहे त्याची भक्ती केली पाहिजे आपण, आणि हाच वसा आणि वारसा आपण चालवला पाहिजे. आपण सर्वजण महाराष्ट्रातील सर्वजण जे आहोत आपण सांप्रदायिक आहोत. आपण मुळात सगळे सर्वच आपण शाकाहारी आहोत. आपण शाकाहार केला पाहिजे, सदाचार केला पाहिजे, निर्व्यसनी असलं पाहिजे, सत्संग केला पाहिजे. म्हणजे कुठल्या आध्यात्मिक प्रवचनात जाऊन बसाय पाहिजे असं नाही. आपण चांगली पुस्तकं वाचली पाहिजेत. एकटे जरी असलो चांगल्या विचारामध्ये आपण असलं पाहिजे. एवढंच घडावं या निमित्तानं वा वाटतं. ज्यांना शक्य आहे त्याने पंढरपूरला जावं, पण आपल्या आत जो विठ्ठल आहे, चांगुलपणा, तो आपण जागवला पाहिजे. गुडनेस is the God, चांगुलपणा हा देव आहे, हेच सांगितलं आहे स्वामी विवेकानंद आणि कित्येक संतांनी. आपण मानवता धर्माचं पालन करावं यासाठी वेगवेगळे धर्म संस्थापक हे निर्माण झालेले आहेत. सर्व धर्म हे श्रेष्ठ आहेत, कुठलाही कमी अधिक नाही आहे. आणि मानवता हे प्रत्येक धर्माचं सार आहे. अधिक काय सांगावं, आज आषाढी एकादशी आहे. आपण सर्वांना हार्दिक शुभकामना मी देतो आहे. रामकृष्ण हरी.